सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील स्वर्गीय सुगत सोरटे यांच्या प्रथम जयंतीनिमित्त आश्रमशाळेत अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. माळशिरस तालुक्यातील नातेपुते येथील कालकथित सुगत किरण सोरटे यांना गेल्या दोन महिन्यांपूर्वी अल्पशः आजाराने देवाज्ञा झाली. ते तरुणांच्या गळ्यातील ताईत असून त्यांचा मित्रपरिवार आणि सगळे सोयरे त्यांच्या आकस्मिक दुःखातून आजही बाहेर येऊ शकले नाही. तर सुगत सोरटे हे त्यांचा सव्वीसावा जन्मदिन साजरा करायला आज जगात उपस्थित नाही. त्यांच्या या प्रथम जयंतीनिमित्त आश्रमशाळेत अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलंय. सुगत सोरटे यांचा स्वभाव हरहुन्नरी होता. ते प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी असायचे. प्रत्येकाच्या मदतीला ते धावून जायचे. त्यांच्या नसण्याने जी पोकळी निर्माण झाली ती भरून निघणं अशक्य आहे. त्यांचा स्वभाव मायाळू, मनमिळाऊ होता. ते गेल्यानंतर त्यांची पहिली जयंती नातेपुते नजीकच्या मोराची येथील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत पार पडली. यानिमित्त आश्रमशाळेत दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी केतन सोरटे यांच्या मार्गदर्शनाखाली हॉटेल अर्जित मित्रपरिवार तसेच अजित अडगळे आणि सुगत भैया सोरटे मित्रपरिवार तसेच नेते मंडळी, मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थित होते. प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Malshiras, Solapur.